भाऊ, आता कंस मामाने रथ पाठवला आहे म्हणजे आपल्याला मथुरेला जायचंच आहे. जर तो आपल्याशी युद्ध करू इच्छित असेल तर आपल्यालाही युद्ध करण्यास हरकत नाही.
हो, आपण नक्कीच युद्ध करू.
कृष्णा मथुरेला जाणार या विचाराने संपूर्ण वृंदावन दुःखी झाले होते. कृष्णा निघून गेल्यावर गाव ओसाड पडेल अशी सर्वांना भीती वाटत होती. आता गावात लीला कोण करणार? आपल्या मधुर बासरीने सर्वांचे व्याकुळ मन शांत कोण करणार? आपला कान्हा निघून जाणार या विचाराने सर्वजण दुःखी होते. पण कृष्णांचे डोळे मात्र एकाच व्यक्तीची वाट पाहत होते.
सर्वजण मला निरोप द्यायला आले आहेत, पण राधा का नाही आली? तिला माहीत नाही का की मी इथून जाणार आहे? जाण्यापूर्वी मला भेटणे तिला आवश्यक वाटलं नाही का? मीच तिच्याकडे जाईन.
सर्वांच्या नजरेतून चुकवत कृष्णा राधेला भेटायला गेला.
राधे, सर्वजण मला निरोप द्यायला आले, पण तू का नाही आलीस? याचे कारण मी जाणू शकतो का?
माझे हृदय इतरांसारखे इतके मजबूत नाही की माझ्या कान्हाला जाताना मी पाहू शकेन. जरी तुम्ही आमच्यापासून दूर जात असलात तरी मनाने तुम्ही नेहमी माझ्या जवळच असाल.
मी नेहमीच तुझ्या बरोबर आहे राधे.
जाण्यापूर्वी मला तुमच्याकडून काही मागायचे आहे. तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल का?
हो राधे, काय मागायचे आहे?
मला वचन द्या की माझ्या हृदयात सदैव फक्त तुमचाच वास असेल आणि माझ्या मृत्यूपूर्वी मला तुमचे दर्शन नक्की होईल.
आम्ही वचन देतो, पण आम्हालाही तुमच्याकडून एक वचन हवे आहे.
कसले वचन?
आम्ही गेल्यानंतर आमच्या विलापात तू एकही अश्रू ढाळणार नाही.
हो, मी पूर्ण प्रयत्न करेन.
यानंतर श्रीकृष्ण मथुरा नगरीकडे गेले. तेथे पोहोचताच त्यांनी कंसासह सर्व राक्षसांचा वध केला आणि आपल्या मातापिता वसुदेव व देवकी यांची कारागृहातून मुक्तता केली. त्यानंतर श्रीकृष्णांनी द्वारकेकडे प्रस्थान केले. त्यामुळेच पुढे त्यांना द्वारकाधीश असे नाव प्राप्त झाले. काही वर्षानंतर त्यांचा विवाह रुक्मिणीशी तसेच सत्यभामेशी झाला. याशिवाय श्रीकृष्णांच्या एकूण सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या, परंतु त्यापैकी रुक्मिणी ही त्यांची सर्वात प्रिय पत्नी होती. श्रीकृष्णांशी विवाह करण्यासाठी रुक्मिणी आपल्या भाऊ रुक्मीच्या विरोधात गेली होती. तिने कृष्णाबरोबर पळून जाऊन विवाह केला आणि आनंदाने कृष्णासोबत आपले जीवन व्यतीत करू लागली.
दुसरीकडे वृंदावनात राधेचा विवाह यादवाशी झाला. पत्नीधर्म पाळत राधेने आपली सर्व कर्तव्ये पार पाडली, परंतु प्रेम मात्र ती अजूनही श्रीकृष्णांवरच करत होती. पाहता पाहता अनेक वर्षे निघून गेली. एके दिवशी राधा विचार करू लागली.
मी माझी सर्व कर्तव्ये पूर्ण केली आहेत. आता मी त्या सर्व बंधनापासून मुक्त झाले आहे. त्यामुळे आता मी माझ्या कान्हाजवळ द्वारकेत जाईन.
सर्व कर्तव्ये नीट पार पाडल्यानंतर राधा आपल्या प्रियतमाच्या नगरी द्वारकेत पोहोचली. श्रीकृष्णांनी राधेला पाहताच त्यांना फार आनंद झाला. द्वारकेत राधेला कोणीही ओळखत नव्हते, म्हणून राधेने श्रीकृष्णांकडे विनंती केली की तिला त्यांच्या महालात सेविकेचे काम द्यावे.
प्रभू, मला आपल्या महालात सेविकेची जबाबदारी द्या. मी येथे राहून ते कार्य प्रामाणिकपणे पार पाडीन.
जशी तुझी इच्छा.
असे कृष्णांनी उत्तर दिले. राधा महालात राहून आपले कार्य नीट करू लागली आणि संधी मिळेल तसा ती चोरून कृष्णाकडे पाहत असे. एके रात्री कृष्ण महालात झोपलेले असताना स्वप्नात ते म्हणू लागले.
राधे राधे श्रीकृष्ण राधे राधे श्रीकृष्ण राधे राधे.
कृष्णाच्या मुखातून राधेचं नाव ऐकून रुक्मिणीला फार वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी ती कृष्णांना विचारते.
स्वामी, काल संपूर्ण रात्र आपण स्वप्नात राधेचेच नाव घेत होतात. त्या राधेत असे काय विशेष आहे?
रुक्मिणी, तू एकदा राधेला भेटून ये, तिचे वैशिष्ट्य तुला आपोआप कळेल.
ठीक आहे, मग आपण आत्ताच तिला भेटायला जाऊ.
पण जाण्यापूर्वी तिच्यासाठी काहीतरी घेऊन जाणे योग्य ठरेल.
यानंतर रुक्मिणी राधेसाठी गरम दुधाचा एक ग्लास घेऊन गेली. राधेच्या महालात पोचल्यावर दारात तेजस्वी प्रकाश असलेली एक स्त्री उभी होती.
तूच राधा आहेस का?
नाही नाही, मी तिची दासी आहे. राधा सात द्वार ओलांडून आपल्या कक्षात विश्रांती घेत असतील. यानंतर रुक्मिणी सातही द्वार ओलांडून राधेच्या कक्षात पोहोचली.
आता त्यांना झोपू द्या महाराणी. राधा अनेक रात्रींपासून श्रीकृष्णांच्या नामस्मरणात मग्न आहेत. फार कष्टाने त्यांना आता झोप लागली आहे. मला श्रीकृष्णांनी राधेला भेटण्यासाठी पाठवले आहे.
इतक्यात राधा उठून बसली.
श्रीकृष्णांनी मला भेटण्यासाठी कोणाला तरी पाठवले आहे का?
हे ऐकून रुक्मिणी आश्चर्यचकित झाली.
फक्त श्रीकृष्णाचे नाव घेताच आपण जाग्या झालात. खैर, त्यांनी तुमच्यासाठी हा प्रसाद पाठवला आहे. माझ्यासाठी प्रसाद?
असे म्हणत राधेने कुठलाही विचार न करता ते गरम दूध प्राशन केलं. हे पाहून रुक्मिणी अधिकच चकित झाली.
थोडा वेळ राधेशी बोलल्यानंतर रुक्मिणी आपल्या महालात परतली. रात्री रुक्मिणी कृष्णांचे पाय दाबत असताना तिला त्यांच्या पायावर फोड दिसले. ते पाहून ती आश्चर्याने विचारते.
स्वामी, आपल्या पायांवर हे फोड कसे पडले? आपण कुठे पायी गेलात का?
तू चुकून राधेला गरम दूध the less. तिने ते एकाच वेळी प्यायले. त्यामुळे तिच्या हृदयावर फोड उठले आहेत आणि तिच्या हृदयात माझे चरण कमल सदैव विराजमान असल्यामुळे तेच फोड माझ्या पायावर आले.
आज मला समजले स्वामी, प्रेम शरीराने नसते तर हृदयाने असते. राधेच्या हृदयात नेहमी कृष्णांचे चरण विराजमान असतात.
असेच काही महिने निघून गेले. आता राधेला कृष्णासोबत पूर्वीसारखा आध्यात्मिक जोड जाणवत नव्हता. त्यामुळे व्याकुळ होऊन ती विचार करू लागली.
कान्हाला भेटल्यानंतर मला पूर्वीसारख्या प्रेमाची अनुभूती का होत नाही? जो कान्हा दूर असूनही माझ्या हृदयाजवळ होता, तो आज इतका जवळ असूनही मला दूर का वाटतो? त्या प्रेमाची जाणीव का होत नाही?
दिवसरात्र या द्विधेत राहिल्यानंतर राधेने द्वारकेतील तो महाल सोडण्याचा निर्णय घेतला आणि ती निघून गेली. ही गोष्ट कृष्णांनाही जाणवली आणि ते तिच्या मागे जंगलाकडे गेले.
राधे, काय झाले?
कान्हा, मला आता या संसाराचा भाग व्हायचे नाही.
राधे, पण तुझ्याशिवाय मी काय करू?
आता मला तुमच्यात विलीन व्हायचं आहे प्रभू.
मी तुझ्या भावनांचा सन्मान करतो. सांग, तुझी इच्छा काय आहे?
कान्हा, माझ्या शेवटच्या क्षणात मला तीच बासरीची धून ऐकायची आहे जी तू फक्त माझ्यासाठी वाजवायचास.
उदास मनाने आणि डोळ्यात अश्रू घेऊन कृष्णांनी तीच बासरीची धून वाजवली. राधा पूर्णपणे आध्यात्मिक रूपाने कृष्णांमध्ये विलीन होईपर्यंत श्रीकृष्ण दिवस रात्र बासरी वाजवत राहिले. बासरीची धून ऐकत ऐकत राधेने आपला देहत्याग केला आणि सदैवासाठी आपल्या कान्हामध्ये विलीन झाली. राधेच्या देहत्यागानंतर कृष्णा रडतच म्हणाले.
राधे, तू आणि तुझे प्रेम सदैव माझ्या हृदयात राहील. आता तूच नसताना या बासरीचे मी काय करू?
भगवान कृष्णांना माहीत होते की त्यांचे प्रेम अमर आहे, तरीही ते राधेचा विरह सहन करू शकले नाहीत. प्रेमाच्या प्रतिकात्मक अंत म्हणून डोळ्यात अश्रू आणि हृदयात विषाद घेऊन त्यांनी ती बासरी तोडून फेकली. डोळे मिटले आणि राधेच्या स्मरणात हरवून गेले. त्यानंतर त्यांनी कधीही पुन्हा बासरी वाजवली नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.